Hello, I am Doctor Bhagyesh Kulkarni, diabetic reversal specialist. Diabetic रिव्हर्सलच्या जर्नीमध्ये एक फार मोठा येणारा भयंकर प्रश्न, अवघड प्रश्न आणि खूप सारे लोक जेव्हा डायबिटिक रिव्हर्सल सुरू करतात त्यावेळेला ते विचारतात, डॉक्टर व्हेज का नॉनव्हेज? आम्ही तर हार्डकोर नॉन व्हेजिटेरियन आहे, आम्ही कोकणातले आहोत, आम्ही असे आहोत, आम्ही तसे आहोत, तर नॉनव्हेज पूर्ण बंद करायला लागेल का आणि फक्त व्हेजिटेरियन आणि घासपूसच खायला लागेल का? तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुम्हाला थोडीशी क्लॅरिटी ह्याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यानंतर तुम्ही हा डिसिजन घ्यायचा आहे की आपल्याला जर का आपला डायबिटिक रिव्हर्स करायचा आहे तर आपण व्हेज किंवा नॉनव्हेज काय फूडला आपण प्रेफरन्स दिला पाहिजे. तर एक इथं लक्षात घेणं गरजेचं आहे की व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला दोन महत्त्वाचे घटक असतात. कुठल्याही अन्न आपण घेतो त्यात कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट हे घटक असतात, पण पर्टिक्युलरली जेव्हा आपण व्हेजिटेरियन फूडचा विचार करतो, कुठल्याही पद्धतीचा प्लांट बेस्ड फूडचा आपण विचार करतो तर प्लांट बेस्ड फूडमध्ये फायबर मुबलक प्रमाणात असतं आणि हे जे फायबर आहे ते फायबर आपल्या ब्लड शुगर कंट्रोलसाठी त्याचा फायदा चांगला होतो. फायबरमध्ये असं म्हणतात की कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट असतात आणि अनफॉर्च्युनेटली नॉन व्हेजिटेरियन फूडमध्ये प्रोटीन जरी जास्त असले, प्रोटीनची quantity as compare to vegetarian जास्त असली, it lacks fibre. त्याच्यामध्ये फायबर खूप कमी प्रमाणात असतं. सेल्युलोज हे जे सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे जो आपल्या कार्बोहायड्रेटचं पचन करण्यासाठी महत्त्वाचा असतो, हा घटक प्लांट प्रोटीन किंवा प्लांट बेस्ड फूडमध्ये जास्त प्रमाणात आढळून आलेला आहे. दुसरा जो एक महत्त्वाचा कल्प्रिट डायबिटीसचा किंवा ब्लड प्रेशरचा दुश्मन समजलं जातं ज्याला किंवा ज्याच्यामुळं आपले प प्रॉब्लेम्स आपल्याला वाढतात तो म्हणजे ट्रायग्लिसराईड किंवा ज्याला आपण कोलेस्ट्रॉल म्हणू शकतो, बॅड कोलेस्ट्रॉल म्हणू शकतो, एल डी एल म्हणू शकतो. हे ॲनिमल फूडमध्ये खूप जास्त प्रमाणात आढळून आलेलं आहे. ट्रान्स फॅटी ॲसिड जे आपण ॲनिमल प्रक्रिया ज्याच्यावर करतो ते मग फ्राय असू शकेल, ऑइलचा एक गोष्ट असू शकेल, ते trans fatty acids as compare to vegetarian. अर्थात व्हेजिटेरियनसुद्धा तुम्ही जर का तेलामध्ये खूप जास्त फ्राय केलं तर त्यात पण येणार आहे, पण ओरिजिनली जर का मी ट्रायग्लिसराईड आणि हे म्हणलं तर ते as compare to plant based फूडपेक्षा animal based food आहेत त्याच्यामध्ये ते जास्त प्रमाणात आढळून आलेलं आहे, जे धमनी काठिण्यता वाढवायला आणि ॲथेरोस्क्लेरोसिस वाढवायला जास्त प्रमाणात कारणीभूत ठरतं. सो प्लांट प्रोटीनच्या कम्पॅरिझनमध्ये ॲनिमल प्रोटीन जास्त ॲथेरोस्क्लेरोटिक असतात, त्यामुळं डायबिटीस वर्सन करण्याबरोबर हार्ट हेल्थ किंवा आपल्या शरीरामधल्या रक्तवाहिन्यांना कडक करण्याची ही ह्याच्यामध्ये येते. बऱ्याच वेळेला जेव्हा आपण नॉन व्हेजिटेरियन फूडचा विचार करतो किंवा ॲनिमल बेस्ड प्रोडक्टचा विचार करतो तर हे पचायला पण जड असतं आणि नॉन व्हेजिटेरियन फूडमुळं ॲसिडिटी ॲसिडिटी शरीरामध्ये वाढण्याचं किंवा आपलं ब्लड ॲसिडिक होण्याचं प्रमाण as compare to plant based food जास्त प्रमाणात येतं. चौथी जी महत्त्वाची गोष्ट आहे की त्याला जे इमोशन्स इमोशनल ॲस्पेक्ट पण त्याच्यामध्ये येतो. नॉन व्हेजिटेरियन फूड पचायला जड असल्यामुळं किंवा ते ॲसिडिक असल्यामुळं ते थोड्या आपल्या भावनांशी किंवा इमोशन्सशी पण रिलेटेड आहे. थोडीशी शरीरामध्ये इरिटॅबिलिटी वाढणं किंवा ज्याला म्हणतो ना की राजसिकता किंवा राजसिक आणि तामसिक तत्व हे नॉन व्हेजिटेरियन फूडमध्ये जास्त प्रमाणात आढळून आलेलं आहे ॲज कम्पेअर टू व्हेजिटेरियन.
ब-, पाचवा जो एक पॉईंट ह्याच्यात मला सांगायचं आहे की आपल्या शरीराची जी ठेवण आहे, म्हणजे अगदी दातापासून ते आपण ओव्हरऑल जर का बघितली तर त्याची जी रंगसंगती आहे ती निसर्गाने आपल्याला दिलेली आहे, आपल्याला जे अट्रॅक्शन दिलेलं आहे ते व्हेजिटेरियन फूड कडे किंवा प्लांट बेस्ड फूडकडे जास्त प्रमाणात दिलेलं आहे as compare to non veg food. So overall जर का याच्यामध्ये हे द्यायचा झाला तर जर का मला माझा डायबिटीस रिव्हर्स करायचा आहे, मला लाईफस्टाईल डिसऑर्डरमधनं बाहेर पडायचं आहे, मला जर का माझी वजन मला नियंत्रणात ठेवायचं आहे तर मी जास्तीत जास्त शाकाहाराचा किंवा प्लांट बेस्ड फूडचा जास्तीत जास्त माझ्या खाण्यामध्ये वापर केला पाहिजे. आणि क्वचित कधीतरी वन्स इन अ व्हाईल तुम्हाला नॉनव्हेज खायला हरकत नाही, पण ते पण नॉनव्हेज जे आहे किंवा जे काही हे आहे ते तुम्ही शरीराला त्रास होणार नाही, म्हणजे खूप जास्त फ्राय स्टफ नको आहे. तुम्ही बॉईल्ड केलेलं किंवा घरच्या घरी ज्याला आपण म्हणतो की करी बेस्ड असेल किंवा ज्याच्यामध्ये मसाल्यांचा वापर आहे, घरगुती मसाल्यांचा वापर आहे, अशा पद्धतीचं नॉनव्हेज तुम्ही हे केलं पाहिजे. ज्याच्यात ऑइल जास्त आहे, ज्याच्यात तिखट जास्त आहे, जे खूप जास्त फ्राय केलेलं आहे, अशा पद्धतीचं नॉनव्हेजपासून आपण लांब राहिलं पाहिजे आणि आपल्या डायबिटिक रिव्हर्सलचा जर्नी आपण सुकर केला पाहिजे, सोपा केला पाहिजे. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओच्या खाली जाऊन तुम्ही आजच doctor Bhagyesh Kulkarni diabetes free फॉरेव्हरच्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. मॅक्सिमम लोकांपर्यंत ही माहिती आपल्याला पोहोचवायची आहे, त्याच्यासाठी हा शेअर करायचा आहे. या व्हिडिओच्या जवळ दिलेला जो बेल आयकॉन आहे त्याला जर का तुम्ही क्लिक केलं तर पुढचे माझे जे आगामी व्हिडिओ आहेत त्याचे अपडेट्स आणि त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला पोहोचायला मदत होईल. अशीच माहिती पुढच्या व्हिडिओजमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. Thank you.